NAREDCO Nashik presents Homethon property expo 2023. Nashik च्या सर्वात मोठ्या गृहप्रदर्शनाचा आज भव्य शुभारंभ. दिनांक 21 ते 25 डिसेंबर 2023 रोजी डोंगरे वसतिगृह मैदान, गंगापूर रोड, Nashik. सकाळी 10:30 ते संध्याकाळी 8:30 वाजेपर्यंत. एंट्री ही फ्री असणार आहे. एक्स्पोमध्ये घर बुक करा आणि नरेडको Nashik तर्फे चांदीचे नाणे मिळवा. Title sponsor Deepak Builders and Developers, powered by Lalit Rungta Group, co sponsored by Bank of Maharashtra, LIC Home and Finance Limited, online partner Housing.com. अनुभवा Nashik, मुंबई, पुणे आणि विदर्भातील नामांकित डेव्हलपर्सच्या प्रॉपर्टीज. तेव्हा एक्स्पोमध्ये घर बुक करा आणि नरेडको Nashik तर्फे चांदीचे नाणे मिळवा.
नाशिककरांचा जिव्हाळ्याचा महोत्सव म्हणजे खान्देश महोत्सव. खान्देश महोत्सवाचा दुसरा दिवस मोठ्या उत्साहात संपन्न झालाय. या महोत्सवात केंद्रीय अर्थ राज्यमंत्री भागवत कराड यांनी दुपारच्या सत्रात दुसऱ्या दिवशी भेट दिली. खान्देश महोत्सवाच्या दुसऱ्या दिवशी भाजप नेत्या चित्रा वाघ यांनी देखील भेट देत खान्देश महोत्सवातील विविध स्टॉलला चित्रा वाघ यांनी भेट देत खरेदी देखील केली आहे. या महोत्सवाच्या ठिकाणी खास महिलांसाठी खेळ पैठणीचा या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी भाजपच्या नेत्या चित्रा वाघ यांनी या ठिकाणी भेट देत खेळ पैठणीचा या कार्यक्रमाचा आनंद लुटला.
सर काही तुम्ही पण जा. म्हणल्या एवढं मोठं कपाट का नाही ताट, आणि आता माझीच लागली वाट. असा उखाणा होता. येस, अरेंज मॅरेज दोन्ही हारी, त्याच्यामुळे बॅलन्स सावरला. कडाच्या वेळी तयार होणार आहेत त्या. रेडी? तळ्यात मळ्यात तळ्यात. चला इकडे वहिनी. व्यासपीठ निर्माण करू. ओके, शिक्षक आहात.
या कार्यक्रमात विजेत्या महिलांचा सन्मान देखील भाजप नेत्या चित्रा वाघ यांच्या हस्ते संपन्न झाला. आयोजक आमदार सीमा हिरे यांनी महोत्सवाच्या प्रसंगी आपले मनोगत व्यक्त केलं.
सर्वप्रथम मी चित्राताई वाघांचं खूप मनापासून स्वागत करते. आज खास महिलांचा कार्यक्रम असल्यामुळे आज आपल्यामध्ये चित्राताईंना आपण बोलवलेलं होतं, जेणेकरून खान्देश महोत्सवाला मागच्या वर्षीपासून ताईंना यायचं होतं, परंतु आज या खान्देश महोत्सवाला भेट देण्यासाठी योग आलेला आहे. ताई, कालपासून हा महोत्सव सुरू झाला, अजून 2 दिवस आहे. उद्या हास्य जत्राची टीम आहे आणि त्याचबरोबर परवा कैलासजी खेर यांचा कार्यक्रम आहे. हा 5वा खान्देश महोत्सव आहे. आज दुपारी देखील भागवतजी कराड यांनी भेट दिलेली आपल्या महोत्सवाला, केंद्रीय राज्यमंत्री आणि अनेक मान्यवर इथे उपस्थित होत असतात. तुम्ही येण्याआधी 50 अशा महिला होत्या ज्यांनी अतिशय प्रतिकूल परिस्थितीत त्यांनी संसार उभा केला, आपलं घर चालवत आहेत, मुलांचं संगोपन करतायत. अशा 50 महिला सुद्धा आज आपल्यामध्ये बसलेल्या आहेत.
त्यांचं अतिशय चांगलं कर्तृत्व आहे, म्हणून यशदुर्गा या सन्मानाने त्यांचा आज सन्मान केलेला आहे. आणि त्यामुळे आता तुम्ही बघत असाल आपली नजरही पोहोचत नाही एवढी प्रचंड गर्दी आज या कार्यक्रमाला झालेली आहे. ताई, पुन्हा एकदा तुमचं मी खूप मनापासून स्वागत करते. सगळ्यांना विनंती करते, अजून 2 दिवस बाकी आहे, सगळ्या कार्यक्रमांना आपण अशीच दाद द्या. पुन्हा एकदा सगळ्यांचं स्वागत, धन्यवाद. जय हिंद, जय Maharashtra, जय भारत.
या ठिकाणी जय श्रीराम या गाण्यावर सर्व उपस्थितांनी आनंद उत्सव साजरा केला आणि 22 जानेवारी रोजी होऊ घातलेला श्रीराम मंदिराच्या उद्घाटनाचा सोहळा यशस्वी करण्यासाठी बहुप्रतीक्षित श्रीराम मंदिराच्या जीर्णोद्धाराचा सण देखील साजरा करण्यासाठी एकत्र येण्याचा यावेळी संकल्प करण्यात आला. खान्देश महोत्सवाचे यंदाचे 5वे वर्ष असून या महोत्सवातून सामाजिक उपक्रमासोबत विविध कार्यक्रमाचं आयोजन करत आमदार सीमा हिरे यांचा Nashik पश्चिम विधानसभा मतदारसंघातील नागरिकांचा आणि त्याचबरोबर नाशिककरांच्या हेवा वाटेल असा हे कार्य अनेक वर्षांपासून सुरू आहे. त्यांचं या कार्याचं कौतुक करत खान्देश महोत्सवाला भाजप नेत्या चित्रा वाघ यांनी शुभेच्छा देखील दिल्या आहेत.
नाही, अतिशय सुंदर असा हा कार्यक्रम आहे. खरं तर बोलणं कमी आणि काम जास्त अशी ख्याती असणाऱ्या Nashik पश्चिमच्या आमच्या लोकप्रिय अशा आमदार सीमाताई हिरे या दरवर्षी खान्देश महोत्सव घेतात. हे 5वं वर्ष आहे आणि आज तुम्ही पाहिलं की केवढी गर्दी या ठिकाणी आहे. वेगवेगळ्या माध्यमातून लोकांचा संपर्क आणि लोकांसाठीचं काम यासाठी अतिशय प्रामाणिकपणे त्या प्रयत्न करत असतात. आणि याचाच प्रत्यय आपण बघितला की महानगरपालिकेनंतर आज लोकांनी भरभरून असं यश त्यांच्या पदरात टाकलंय आणि ताई सुद्धा आपला परिवार समजूनच या विभागामध्ये काम करत असतात. खरं तर आज महिलांना एक खूप चांगला प्लॅटफॉर्म मिळाला आणि ज्या कार्यक्रमामध्ये मी पाहिलं या अतिशय म्हणजे कधीतरी कुणाला चान्स मिळतो अशा प्लॅटफॉर्मवर येण्याचा, त्या सगळ्या या भागातल्या महिलांना सुंदर असा चान्स ताईंच्या माध्यमातून मिळालाय. शिवाय हे वर्ष आमच्यासाठी खास आहे आणि त्यामुळे एक तर रामलल्लाचं मंदिर होतच आहे आणि त्याआधी वर्षाच्या शेवटी देशाचे सन्माननीय पंतप्रधान मोदीजी यांनी महिलांच्या कायद्यामध्ये जी सुधारणा केली आहे, मला वाटतं ती सुद्धा उपलब्धी आमच्यासाठी फार महत्त्वाची आहे. आणि म्हणून आता देशातल्या महिला मुलींवर वाकडी नजर ठेवणाऱ्यांना थेट देहदंडाची, जन्मठेपेची अशा पद्धतीच्या शिक्षा दिलेल्या आहेत. हा एक आनंदाचा असा उत्सव आहे, आनंदाचा क्षण आहे जो आज आम्ही सीमाताईंच्या परिवारासोबत, या Nashik पश्चिम परिवारासोबत या ठिकाणी साजरा केला. अजून 2 दिवस भरगच्च कार्यक्रम आहे. उद्या सुद्धा हास्य जत्रा आहे, परवा कैलाश खेर येणार आहेत आणि त्यामुळे नाशिककरांसाठी पर्वणी आहे आणि मलाही मनापासून आनंद झाला.
खान्देश महोत्सवात हजारो नाशिककरांनी यावेळी भेट दिली आहे. या महोत्सवाचा आनंद घेण्यासाठी आपली उपस्थिती दर्शवावी. यावेळी खान्देश महोत्सवात विविध कार्यक्रमांचं देखील आयोजन करण्यात आलंय. तर या खान्देश महोत्सवाला भेट देत महोत्सव यशस्वी करण्यासाठी सर्वांनी एकत्र यावे असे आवाहन आयोजक आमदार सीमा हिरे आणि रश्मी हिरे यांच्या माध्यमातून केलं जात आहे.
हात वरती सगळ्यांचे. भारत का बच्चा बच्चा, भारत का बच्चा बच्चा जय श्री राम बोलेगा. हात वरती. बोलो भारत का बच्चा बच्चा. धन्यवाद. बोलो भगवान.
जागर जनस्थानसाठी शुभम बोडके पाटील, Nashik.